नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की गेले चार ते पाच दिवस मम्मी नाशिकला आलेली आहे आणि त्यानिमित्ताने माझं इकडे तिकडे जाणं झालेलंच आहे. तर मी पेरूच्या वाडीला गेले, साधना चुलीवरच्या मिसळला गेले आणि गंगेवर पण जायचं होतं, पण कंटिन्यू पाऊस असल्यामुळे मला जायला जमलंच नाही. तर तसं गंगेवरती मम्मीला मी दोन तीन वेळा घेऊन गेली आहे याआधीसुद्धा. तर मंडळी, मला ना एक गोष्ट कळाली नाही आहे की बघा, जिथे वाईट लोकं आहे तिथे चांगले पण आहे आणि जिथे चांगले तिथे वाईट लोकं पण आहे. तुम्ही इतकं प्रेम करता, इतकं सपोर्ट करता, इतकं सहकार्य करतात, मला वाईट बोलणाऱ्या लोकांनासुद्धा तुम्ही कमेंटच्याद्वारे त्यांच्याशी भांडतात, त्यांना ऐकवता. तर मला हेच विचारायचं आहे की असं काय आहे की मी शॉर्ट घातले तरी लोकांना प्रॉब्लेम आहे. मी साडी नेसून काल ब्लॉग पोस्ट केला त्याच्यावर सुद्धा मला बोलले की किती ओव्हर ॲक्टिंग करतेस वगैरे वगैरे. म्हणजे मी शॉर्ट पण घालायचे नाही, मी साडी पण नेसायची नाही, मी पंजाबी ड्रेस घातला तरी ओव्हर ॲक्टिंग करते असं म्हणतात. मग नेमकं तुम्हाला पाहिजे तरी काय आहे, मी काय घालावं? अरे प्रत्येकांचं मी किती वेळा सांगितलं आहे की कपडे हा कम्फर्ट झोन असतो, प्रत्येकजण त्या त्या कपड्यामध्ये कम्फर्ट फील करतो. कुणाला गाऊन आवडते, कुणाला पंजाबी सूट आवडतो, कुणाला कुर्ता लेगिन्स आवडते, कुणाला जीन्स आवडतो, काही पण, कुणाला साडीच आवडते. आणि साडी हा एक असा प्रकार आहे की तो कुणाला आवडत नाही. साडी मला पण भयानक लेवलला आवडते, पण असं नाही आहे की मी दिवसभर साडीमध्ये नेसून साडी नेसून दिवसभरचे कामं पूर्ण करेल, नाही जमत ना. मग एवढं काय करायचं? मला खरंच कळत नाही की बायकांना ख धड घोड्यावर पण चालू देत नाही, धड पायी पण चालू देत नाही. म्हणजे एखादी बाई काहीतरी आपल्यापेक्षा वेगळं करते हे बघून कौतुक ते ठीक आहे, तुम्ही नका ना करू कौतुक, पण तुम्ही वाईट तरी कशाला बोलतात. आणि बरेच असे लोक आहेत की त्यांना काही करायचं नसते आणि मला कर मला कमेंट करणारे मुळात अर्ध्यापेक्षा जास्त बायका स्वतः घरामध्ये शॉर्ट वेअर करतात, त्यांच्या प्रोफाईलवर डी पी दिसतो, सगळं सगळं कळतं. मग तुम्हाला जर तुमचं फ्रीडम असेल तर तुम्ही लोकांच्या फ्रीडमला हे नका करू ना. आणि मी सोशल मीडियावर आहे, माझं मी ठरवेल की माझ्या प्रोफाईलवर मला काय टाकायचं काय नाही टाकायचं आहे. तुम्ही असं का हे करता? काल मी शॉर्ट वे शॉर्ट व्हिडिओ टाकला, म्हणजे माझी एक रील टाकली. तुम्हाला माहिती आहे की आपला संध्याकाळच्या टायमाला एक डेली व्लॉग येत असतो, मिनी व्लॉग ज्याला आपण शॉर्ट म्हणतो. तर तो जेव्हा मी पोस्ट केला त्यात मला कमेंट आले की किती ओव्हर ॲक्टिंग करते आणि बापरे इंग्लिशच बोलते. तर ठीक आहे ना, मला आवडतं आणि काय घरातली कामं करते म्हणजे मी काय इंग्लिशमध्ये नाही बोलू शकत. आणि असं काही नाही आहे, माझा जॉब असा होता की मला कंटिन्यू इंग्लिशच बोलावं लागायचे आणि मी मिस करते माझा जॉब लोकेशन, खूप मिस करते. मला असं वाटतं की मी इंग्लिशमध्येच ब्लॉग टाकावे अक्षरशः, असं वाटतं कधी कधी, पण नाही. पण माझी ऑडियन्स जी आहे जी माझ्या माझ्या भाषेवर प्रेम करते. आणि हां, मला भाषेवरनं पण ट्रोल करतात की धड मराठी नाही, धड इंग्लिश नाही, धड हिंदी नाही, कुठली भाषा आहे तुझी, कोल्हापुरी भाषा तर मुळातच वाटत नाही. तर ऑब्व्हियसली कोल्हापुरी भाषा का वाटणार, जेव्हा माझा जन्मच मुळात मध्य प्रदेशमध्ये झाला आहे, त्यानंतर माझं लहानाची मोठी मी कधी इकडे कधी तिकडे झाली. आता जॉबनिमित्त माझ्या नवऱ्याबद्दल न नवऱ्याबरोबर मी कधी पंजाबला, कधी राजस्थानला, इकडे तिकडं. मला कोल्हापूरमध्ये राहायला मिळतच नाही. आणि जरी कोल्हापूरला राहिले तरी एक मदर टर्न असतेच ना आपली, जी मम्मी आपण जिथे मोठे झालो आहे, आपला आपल्या भाषेमध्ये बदल असतो आहे. प्रत्येक गाव सोडलं की भाषा बदलते. मुळात मला जे बोलायचं आहे ते माझ्या फॅमिलीला कळतं, माझ्या व्ह्युअर्सला कळतं. ठीक आहे, प्रनाऊन्सिएशन आपलं वेगळं असू शकतं, मान्य करते, प्रत्येकांचं असते. नाशिककरांचं वेगळे, कोल्हापूरकरांचं वेगळे, पुण्याचं वेगळं आहे, मुंबईचं वेगळं आहे. आणि काय तर म्हणे बोबडी बोलते. ठीक आहे ना, बोबडी बोलू द्या, हरकत नाही आहे. बोबडी बोलले तरी काय फरक पडतोय? माझ्या मुलांना मला जे बोलायचं आहे ते त्यांना कळतं, माझ्या व्ह्युअर्सला पण कळतं, मग बास झालं. आणि ना तुमच्यासारखे हेटर्स लोकं जेव्हा असतात ना आयुष्यात, तेव्हा ॲक्च्युअलमध्ये प्रगती होत असते. त्यामुळे मला खरंच काय वाटत नाही. केवढा तुम्हाला हेट पसरवायचा आहे पसरवा, मी प्रत्येकांना उत्तर द्यायला खंबीर आहे. मी अजिबात कुणाला घाबरत नाही, हे तर तुम्हाला आधीपासूनच म्हणजे कळून चुकलं असेल. तर असो, मम्मीला मी म्हटलं होतं की तू हॉलमध्ये बस आणि बाकीचं मी आवरून घेते. मला डीमार्टवरनं जेव्हा मी पोळपाट लाटणं विक लाटणं नाही, फक्त पोळपाटच घेतलेलं होतं, तर मला एक कमेंट आली होती की ताई ते पोळपाट घेऊ नकोस, त्याला फंगस लागते. तर ॲक्च्युली खरंच त्याला फंगस लागते, कारण माझं जे जुनं पोळपाट तुम्ही बघताय मी घासून ठेवलं आहे, त्याला मी ॲज अ चॉपिंग बोर्ड म्हणून वापरत होते आणि त्याला खरंच खूप फंगस लागला आहे. तर मी आता एक छानसा चॉपिंग बोर्ड पण आणला आहे, पण तो पण आता लाकडीच आणला आहे. तर असं वाटतंय की उगाचच चुकलो आहे आपण लाकडी घेऊन. आता हे जे पोळपाट आहे ते मी फेकूनच देणार आहे कचऱ्यात, कारण त्याचं दुसरं काहीच करता येत नाही. दीडशे रुपयाला घेतलं होतं डीमार्टवरून, किती पण घासलं तरी त्याला ना अशी काळी काळी बुरशी लागते. तर त्याला काहीच पर्याय नाही ॲक्च्युली. म्हणजे असं वाटतं की आपले दीडशे रुपये पाण्यात गेले, पण आता काय करणार ना, दीड दोन वर्ष वापरलं त्याला, आता टाकून द्यायची वेळ आली तर वाईट वाटतंय, पण आता पर्याय नाही आहे. त्याचबरोबर माझ्या सा म्हणतात की तू फक्त प्रमोशन करते प्रमोशन करते. तर बघा, आत्तापर्यंत केलेल्या प्रत्येक गोष्टीचं प्रमोशन असं आहे की त्या गोष्टी सगळ्या चांगल्या होत्या. आता हा मटका तर ठीक आहे, असेल थोडासा महाग असेल, मान्य करते मी महाग आहे, परंतु मी असं म्हटले का कधी की नाही तुम्ही घ्याच तुम्ही घ्याच, असं कधीच नाही म्हटले मी. मी फक्त दाखवण्याचं काम केलं आणि मी अशाच गोष्टी दाखवते ज्या ॲक्च्युअलमध्ये आपल्या घरगुती गोष्टीला कामी येतील, जसं की साडी म्हणा, ज्वेलरी, कॉस्मॅटिक वगैरे. आणि मी कधीच खूप जास्त महाग गोष्टी नाही दाखवल्या, जसं की कॉस्मॅटिकमध्ये पण मला महाग महाग कॉस्मॅटिक येतात, पण मला जेव्हा माहिती आहे की माझी ऑडियन्स म्हणजे म्हणजे असं नाही म्हणत आहे मी की तुम्ही घेऊ शकत नाही, पण मी असं म्हणते की बाबा इतकं महाग दाखवून काही फायदाच नाही आहे, की बरेच लोकं असे असतात की इन्स्पायर होतात की त्यांना पण तेच पाहिजे असतं की जे मी घालते, म्हणून मी मुद्दाम असे कमी किमतीच्या गोष्टी दाखवत असते. आणि एखादी गोष्ट महागडी जरी असली ना तरी मी बिलकुल कुणालाच फोर्स केलेला नाही आहे की तुम्ही घ्या. मी फक्त आणि फक्त रिव्ह्यू देते, बास एवढंच करते. आणि प्रत्येक इन्फ्लुएन्सरचं काम आहे ते रिव्ह्यू देणारच आहे. ठीक आहे, कुणाला पटते कुणाला नाही पटत, नाही पटलं की स्क्रोल करून द्यायचं, पण नाही तिथे येऊन घाण करायची असते कमेंट सेक्शनमध्ये, आपली मतं मांडायची असतात. मतं मांडा, पण एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीने केलेल्या कामाला त्याला किती मेहनत लागत असेल, पाठीमागं किती कामं असतील, ते सगळं करून जर ते काहीतरी कर करण्याची इच्छा बाळगते आणि त्यांनी जर काही व्हिडिओ केला असेल तर तुम्ही थोडा विचार करा ना. वर्किंग वुमन पण म्हणतात की हिला वेळ कसा पुरत नाही, हे नाही ते नाही. अरे तुम्ही जसं ऑफिसमध्ये जाण्यासाठी धावपळ करता तसं मी व्हिडिओ शूट करण्यासाठी धावपळ, किती वेळा मला कॅमेरा अँगल सेट करावं लागतं, किती वेळा एखादी गोष्ट चुकीची तर दिसणार नाही ना, एखादी गोष्ट वाईट तर दिसणार नाही ना. आणि एवढं चांगलं करूनसुद्धा जर माझ्या व्हिडिओमध्ये नावच ठेवत असतील तर त्याला काय करणार खरंच. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की काही जरी झालं तर सोशल मीडिया हे काय मी सोडणार तर नाही आहे, कारण बरेच लोकं वाट बघून आहे की हिने कधी व्हिडिओ बंद करते. पण खरं सांगते की गो गेले दोन तीन वर्षांना काय व्हायचं, थोडंसं काय झालं की मी लगेच व्हिडिओ बंद करून द्यायचे, तीन तीन महिने गायब व्हायचे. पण आत्ता तसं होणार नाही आहे, हे मात्र ए म्हणजे काळ्या दगडावरची जी रेष असते ना तसं आहे. मग तुम्ही किती पण डिमोटिवेट करण्याचा प्रयत्न करा, घाण घाण बोला. आणि आता तर मी पहिला तर मी व्हिडिओच्या खाली येणारे कमेंट होते ना ते ठेवायचे, आता मी डायरेक्ट उडवत असते किती पण घाण. आणि काही काही लोकं तर फालतूगिरी करतात, इथे येऊन ना लोकांच्या चॅनलचे नावं सांगतात. मी आता ते चॅनलचे नावंसुद्धा उडवते. कशाला फालतूचं प्रमोशन करता माझ्या चॅनलच्या खाली येऊन, काही गरज नाही आहे. कुणाचं प्रमोशन करायचं असेल तर चांगल्या चॅनलचं करा ना, असं उगाचच व- विचित्र चॅनलचे प्रमोशन माझ्या कमेंट सेक्शनमध्ये येऊन करायचे नाही. ठीक आहे, तुमची तुम्ही असाल त्यांचे आवडीचे व्यक्ती, पण बिलकुल माझ्या इथे येऊन तसली घाण करायची नाही. ठीक आहे, चला मग आजचा ब्लॉग इथेच थांबवते, भेटूया संध्याकाळी.